माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
सद्गुरू आज्ञेप्रमाणे गायत्री पुरश्चरण सुरू होते. रमाबाई अगदी मनापासून सगळी कामे करत होत्या. त्यातूनच त्यांना सद्गुरूंनी अनुभूती पण दिली आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्या कामांमध्ये अगदी सहजता आली होती. हरिगुरुजींच्या चेहऱ्यावरील तेज जसे जसे पुरश्चरण पुढे जाईल तसे तसे वाढत चालले होते. त्यांची एकाग्रता आता अत्यंत तीव्र झालेली होती. त्यांचा करारी चेहरा अधिकच करारी दिसू लागला. झोप, निद्रा एकदम कमी झाली. निद्रावस्थेत देखील पुरश्चरण सुरूच आहे असे वाटत होते आणि सकाळी उठून आवरताना देखील आपण निद्रावस्थेत गेलो होतो असे वाटतच नव्हते. अखंड जागृतावस्था अशी स्थिती हरिगुरुजींना प्राप्त झाली होती. जागृती, सुषुप्ती आणि स्वप्न या तीनही अवस्था जणू एकच आहे असे त्यांना आता भासत होते. असे असूनही सर्व स्थितीत भ्रम असा कुठेच नव्हता. प्रत्यक्ष प्रत्येक क्षणी श्वास आणि जप जसे आपोआप सुरू असल्याचे अनुभवायला येत होते. एक दिवस जप सुरू असताना अचानक कोणीतरी समोर उभे आहे असे भान हरिगुरुजींना जाणवले. एक प्रसन्न अशा साधूचे दिव्य व्यक्तिमत्व त्यांना तिथे उभे दिसले. अचानक आलेल्या साधू महाराजांना हरिगुरुजींनी लवून वंदन केले. आयुष्मान भव असा आशीर्वाद त्या साधू महाराजांनी गुरुजींच्या पाठीवर हात ठेवून दिला. महाराज, आपण कुठून आलात? नम्रपणे हरिगुरुजींनी विचारले.
हरी, त्या गोष्टीला फारसे महत्त्व नाही. आम्ही गायत्री पुरश्चरण पाहून अत्यंत प्रसन्न आहोत. तुला काय हवे ते मागून घे. हरिगुरुजी लगेच उत्तरले, महाराज, मला काहीही नकोय. सद्गुरूंच्या आज्ञेने आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली ही गायत्री मातेची सेवा सुरू आहे. क्षमा असावी, मात्र त्यात काहीही प्राप्त करण्याचा हेतू नाहीये महाराज. साधू महाराज उत्तरले, उत्तम. निरीच्छपणे सेवा करणे हा साधकाचा मूळ हेतू असायलाच पाहिजे. मात्र साधनेच्या प्रत्येक टप्प्यात काही प्राप्ती होणे हे त्या सुयोग्य वाटचालीचे निदर्शक असते. त्याने साधकाचा उत्साह वाढतो, निष्ठा वाढते. याचसाठी भेटायला आलोय. म्हणजे? हरिगुरुजींनी विचारले. हं, हे घे, असे म्हणत त्या साधुबुवांनी हरिगुरुजींना काहीतरी दिले. त्यांनी त्यांची मूठ हरिगुरुजींच्या ओंजळीत मोकळी केली. आपल्या ओंजळीतील चार खडे पाहून गुरुजींनी विचारले, हे काय महाराज? ते साधुबुवा म्हणाले, या चार सिद्धी आहेत. त्यांचा उपयोग गरजेच्या वेळी समजेल. या पुरश्चरणात त्या समोर ठेवत चला, म्हणजे त्यांना सिद्धता येईल, उपयोगही योग्य वेळी समजेल. पुन्हा लवून नमस्कार केला हरिगुरुजींनी. हरी, ए हरी, असा कोणीतरी आवाज देत आहे हा भास झाल्याने दचकून हरिगुरुजी जागृत झाले. आपण अजून दर्भावरच आहोत, पहाट होत आलेली आहे याची त्यांना जाणीव झाली. अर्थात साधू महाराजांचे दर्शन म्हणजे स्वप्नावस्था होती हे गुरुजींना जाणवले. मौनातच साधू महाराजांशी संवाद झाला हेही जाणवले. उठून बसताच हाताची मूठ बंद असल्याचे लक्षात आले आणि हरिगुरुजी ती मूठ उघडून बघतात तर काय, साधू महाराजांनी दिलेले चारही खडे त्यांनी हातात बघितले. स्वप्न की सत्य असा क्षणभर विचार करत ते खडे एका वाटीत देवाजवळ ठेवून त्यांनी आवरायला सुरुवात केली. प्रातर्विधी उरकल्यावर पुन्हा देवापुढे येताच तिथे रोजच्याप्रमाणे दादा अर्थात कृष्णानंद स्वामी आले. त्यांना पाहिल्यावर लगेच हरिगुरुजींनी स्वामींना अंगुली निर्देशाने ते खडे दाखवले.
हे पाहताच हे काय आहे असे स्वामींनी विचारले. हरिगुरुजींनी खुणेने सांगायला सुरुवात केली. स्वामी समजावून घेण्याचा प्रयत्न करत होते. कोण्या एका साधूने स्वप्नदृष्टांतात हे खडे दिले की जे प्रत्यक्ष समोर आहेत. या खड्यांबाबत नेमका सिद्धी हा शब्द समजायला थोडा वेळ गेला. सरते शेवटी समजले. स्वामी सांगते झाले, म्हणजे या चार सिद्धी आहेत, त्या गायत्री पुरश्चरण सुरू असताना सोबत ठेवल्यास पूर्ण वश होतील असेच ना? हरिगुरुजींनी होकारार्थी मान हलवली. स्वामींचा चेहरा हे पूर्ण समजल्यावर जरा गंभीर झाला. त्यावर हरिगुरुजींच्या मनातील संभ्रम चेहऱ्यावर दिसू लागला. लगेच समजावण्याच्या स्वरात स्वामी सांगू लागले, हरी, एक महत्वाची बाब सांगतो. सिद्धी या मिळत असतातच. प्रत्येक साधनेच्या टप्प्यावर काही ना काही सिद्धी या मिळतच असतात. परंतु या सिद्धी स्वीकारल्या तर साधनेच्या प्रवासाची गती मंद होते. साधनेचा मूळ हेतू दूर राहतो. साधक भ्रष्ट होऊ शकतो. सिद्धी मिळाल्या तरी त्यांचा स्वीकार करायचा की नाही, वापर करायचा की नाही, हे विवेकाने ठरवावे लागते. तरीही पूर्ण समजले असे वाटत नव्हते हरिगुरुजींच्या मुखावरून. त्यामुळे पुढे स्वामी अजूनही सांगू लागले, हरी, समजा हे खडे जवळ ठेवले, आपले मन त्याविषयी विचार करून विचलित होणार. मंत्रोच्चारण करताना आलेली एकाग्रता कमी होणार. गायत्री मातेच्या चरणी ध्यान लागण्याऐवजी खड्यांमध्ये काय परिवर्तन होत आहे याकडे लक्ष जाणार. मग त्या सिद्धी, त्यांचे उपयोग, प्रयोग यातच मन चित्त गुरफटणार. म्हणजेच आध्यात्मिक मार्गापासून च्युती होणार. साक्षात ईश्वराला प्राप्त करून घेण्याचा मार्ग सोडून भलतीकडेच अडकणार. भ्रम निर्माण होणार. शक्तीचा अहंकार निर्माण होणार. बरोबर ना? हरिगुरुजी किंचित हसले. त्यांनी खुणेने विचारले की मग या खड्यांचं काय करायचं? कृष्णानंद स्वामी हसत म्हणाले, <laughs> गंगार्पण म्हणजे आपसुकच एका मोहापासून आपली सुटका होते आणि एका विचारापासून देखील. स्वामींचे हे बोलणे पूर्ण झाल्या क्षणी हरिगुरुजींनी ते चारही खडे समोरच्या निर्माल्यात टाकले.
पुढे हरिगुरुजींना मारुतीरायाचा काय अनुभव आला? पुरश्चरण आणखी किती दिवस सुरू होते? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।